तुळजापुराची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबांची कुळस्वामिनी आहे. धाराशिवमध्ये तुळजापूरमध्ये वसलेल्या तुळजाभवानी मंदिराला वर्षानुवर्षे लाखो भाविक भेट देत असतात. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे निस्सीम असे भक्त होते. असे म्हणतात की प्रत्येक युद्ध लढाई जाण्यापूर्वी तुळजापूर इथे जाऊन शिवाजी महाराज आई भवानी मातेचा आशीर्वाद नक्कीच घेत असत. माता तुळजाभवानीने स्वतः शिवाजी छत्रपती महाराजांना एक भव्य अशी तलवार त्यांना बहाल केलेली होती, ज्या तलवारीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी अनेक अशी युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य त्यांनी निर्माण केले. अशाच या तुळजाभवानी देवीबाबत आणखीन एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. परंतु तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो आणि तो नक्कीच दाखवला जातो का देवीला? तसेच तुळजापूरच्या भवानीचा संपूर्ण इतिहास काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळजाभवानी मातेचा नक्की इतिहास काय आहे? तर स्वतः तुळजाभवानी माता कृतयुगामध्ये अनुभूतीसाठी, त्रेतयुगामध्ये प्रभू श्रीरामांसाठी आणि द्वापारयुगामध्ये श्री धर्मराज युधिष्ठिरांसाठी, तर कलियुगामध्ये श्री छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी ठरलेली माता आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती. परंतु आपल्या मुलांसाठी अनुभूतीने निर्णय बदलला. एके दिवशी ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली होती. परंतु तिथे एका कुपूर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता. राक्षसापासून वाचावे म्हणून या अनुभूतीने आदिमाया शक्तीचा धावा केला. तिच्या रक्षणासाठी आदिमाया स्वतः प्रकट झाली. देवी आदिमाया आणि ह्या राक्षसामध्ये घनघोर असे युद्ध झाले आणि ह्या युद्धामध्ये देवी आईने या राक्षसाचा वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचे म्हणणे ऐकून देवीने तिला हो असे होकार दिला. त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून बालाघाट या पर्वतावर निवास केला. बालाघाटेच्या डोंगराच्या कडेपठारावर देवी मातेचे तुळजाभवानीचे मंदिर बांधण्यात आलेले आहे. तुळजापूरच्या भवानी मातेचे मंदिराचे इतिहास काय आहे ते पाहूया.
आदि शंकराचार्यांनी भवानी मातेची मूर्ती ही श्रीयंत्रावर उभी केलेली आहे असे सांगितले जाते. मंदिरामध्ये हे मंदिर 13व्या शतकामध्ये बांधले गेले असावे असे इतिहासामध्ये सांगितले जाते. देवीचे मंदिर हे हेमाडपंथी असून ह्या मंदिरावरती कोरीव काम देखील करण्यात आलेले आहे. मातेची मंदिरातील गाभाऱ्यातील मूर्ती ही काळ्या पाषाणातील आहे. ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभूत असून ती 3 फूट उंचीची आहे. देवीच्या उजव्या आणि डाव्या खांद्याला चंद्र आणि सूर्य आहेत. देवीचा उजवा पाय हा महिषासूर ह्या राक्षसावर आहे, तर तिचा डावा पाय हा जमिनीवर आहे. मातेच्या दोन्ही पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह देवीच्या उजव्या बाजूला कोरलेले दिसतात. कर्दम ऋषींची पथी ती अनुभूती त्या देवीच्या डाव्या बाजूला पाहण्यास आपल्याला मिळते. मूर्तीची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भवानी मातेची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेलेली नाही. भवानी मातेची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेला ठेवता येते. त्यामुळेच या मूर्तीला चाल मूर्ती असे देखील म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून 3 वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य देवीला दाखवतात का? कोणत्याही देवदेवतांची पूर्ण पूजा झाल्यानंतर तिला नैवेद्य दाखवण्याची पद्धत, परंपरा आपल्या आपल्या हिंदू धर्मांमध्ये आहे. त्याच परंपरेप्रमाणे पूर्ण पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो. पहाटे पहाटे महंतांकडून देवी आईची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य आईला दाखवला जातो. त्याचसोबत देवीला दूध खिरेचा नैवेद्य देखील दाखवला जातो. सोबतच देवीला गोड भात, पुरणपोळी, पापड, चटणी, भाजी हे सर्व नैवेद्य देखील देवीला दाखवले जातात. हे सर्व नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांचा विड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे आपल्या प्रथेप्रमाणे देवीला दही भाताचा नैवेद्य देखील दाखवला जातो. सर्व नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खाऱ्याचे नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. परंतु देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर याबाबत यामागे एक कथा आहे, एक आख्यायिका आहे. ती म्हणजे महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे या राक्षसापासून आपले जीव, आपले प्राण वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांनी मिळून तेजाचा अति प्रचंड असा अग्निसंपत निर्माण केला आणि त्या अग्नीतून, त्या अग्नीच्या प्रचंड रूपाने तुळजाभवानी मातेची प्रतिमा साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या वेळी त्याचा वध होणार होता तेव्हा महिषासूर हा देवीला शरण आला. माझे गर्वहरण झाले आहे असे म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवी भवानीसमोर मांडल्या. त्यातील पहिली इच्छा म्हणजे त्याचे नाव देवीच्या नावाच्या आधी जोडले जावे आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला आवडतो तो मांसाहाराचा नैवेद्य त्याला दाखवला गेला पाहिजे. देवी भवानीने महिषासुराच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचे नाव हे महिषासुरमर्दिनी असे घेतले जाते. तर दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातो. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो. हा नैवेद्य पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्यामुळे मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नव्हे तर तिच्या पायाखाली असलेल्या महिषासूर राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य, शाकाहारी नैवेद्यच दाखवले जातात. मित्रांनो, या कारणामुळे दसऱ्याच्या दिवशी आपल्या इकडे सर्वांच्याच घरोघरी देवीच्या महिषासुराला आपण मांसाहाराचा नैवेद्य दाखवतो.